Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये करतोय हिवाळ्यात खाल्ले जाणारे अतिशय पौष्टिक, गुळाचा पाक न करता शेवटचा लाडूही सहज वळता येईल अशा साध्या सोप्या पद्धतीने डिंक घालून केलेले खारीक खोबऱ्याचे लाडू. खारीक खोबऱ्याच्या लाडूसाठी इथं मी खारीक एक किलो, खोबरं अर्धा किलो घेतलंय. खारकेच्या निम्म खोबरे हे प्रमाण खारीक खोबऱ्याच्या लाडूसाठी अगदी योग्य आहे. सुरुवातीला खारका फोडून त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि खोबऱ्याचे पण लहान लहान तुकडे करून घेतले. लहान लहान तुकड्याऐवजी तुम्ही खोबरं खिसू पण शकता. हे दोन्ही एकत्र करून गिरणीतनं दळून आणले. खारकेचे एकदम पावडर न करता थोडीशी जाडसरच आहे आणि हे खारकेचे बारीक बारीक तुकडे लाडू खाताना दाताखाली आले की छान वाटतात. आता खारीक खोबऱ्याच्या लाडूसाठी इतर साहित्य काय लागणार ते बघू. हे खारीक खोबऱ्याचं एकत्रित केलेलं मिश्रण घेतलंय अर्धा किलो, गूळ तीनशे ग्राम घेतलाय, डिंक शंभर ग्रॅम. डिंक घेताना बारीक खडेवाला घेतलाय. हा डिंक पटकन आतपर्यंत तळला जातो. इथून पुढचे पदार्थ सगळे मी मेजरिंग कपाने घेतलेत. पाव कप खसखस, अर्धा कप साजूक तूप घेतलंय, अर्धा कप बदाम, अर्धा कप काजू, अर्धा कप पिस्ते आणि अर्धा कप पिकान घेतलेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही घेऊ शकता आणि त्याचं प्रमाण पण थोडंफार कमी जास्त करू शकता. लाडूसाठी काय काय साहित्य लागणार ते बघून झालं. आता लाडू करायला सुरुवात करू. आता पहिल्यांदा मीडियम गॅसवर खसखस भाजायला घेतली, ती सारखी हलवत राहायची. ख खसखस खमंग भाजायची. हे खसखस भाजली, थंड करायला ठेवू. आता त्याच कढईत बदाम भाजायचे. बदाम पण थोडेसे कुरकुरीत झाले पाहिजेत, त्याला अजिबात डाग पडू द्यायचे नाहीत. हे बदाम भाजलेत, थंड करायला ठेवू. आता बदामनंतर काजू भाजायला घ्यायचे. काजू पण सारखे हलवत राहायचे. काजूला पण डाग पडू द्यायचे नाही, पण खमंग भाजायचे. हे काजू भाजलेत, काढून ठेवू. आता काजूनंतर पिकान भाजायला घेतलेत, ते पण सारखे हलवत राहायचं. त्याला पण थोडंसं कुरकुरीत करून घ्यायचं. हे पिकान भाजलेत, थंड करायला ठेवू. आता पिस्ते भाजायला घेतलेत, पिस्ते पण सारखे हलवायचे, त्याला पण खमंग भाजायचं. हे पिस्ते भाजलेत, थंड करायला ठेवायचे. आता डिंक तुपात फुलवून घ्यायचा. कढईत थोडा डिंक टाकलाय, त्यामध्ये चमचाभर तूप घालायचं आणि सारखं हलवत राहायचं.
आपण जसं हलवत राहील तसं डिंक फुलत जातो. हा एकदम पांढरा शुभ्र झाला आहे डिंक, काढून ठेवायचा. याच पद्धतीने सगळा डिंक मी तळून घेते. शेवटी खारीक खोबऱ्याचं मिश्रण भाजून घ्यायचं. हे मिश्रण भाजल्यामुळे लाडू जास्त दिवस चांगले टिकतात. आता या मिश्रणात एक चमचा तूप घातले आणि तूप घालून पण सारखं हलवून घ्यायचं. हे मिश्रण भाजले, थंड करायला ठेवू. भाजलेले ड्रायफ्रूट थंड झालेत. आता त्याची भरड पूड करून घ्यायची. हे पिस्ते घातलेत त्याचे पण जाडसर पूड करून घ्यायचे. हे पिस्त्याची जाडसर पूड झाली. हे माझ्याकडे छोटं मिक्सरचं भांडं नाही, तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यात पण पूड करून घेऊ शकता. आता हे बदाम घातलेत, बदामची पण जाड जाडसर पूड करून घेतली. हे पहा, आता काजूची करायची. हे क्वांटिटी कमी असल्यामुळं मी छोट्या खलबत्त्यात करते. हे प पूड झाली त्याची. आता पिकांची पण करून घ्यायची. हे पिकांची पण पूड झाली. डिंक फुलवून ताटात काढला होता, तोही थंड झाला. आता याच्यातला थोडासा डिंक बाजूला ठेवायचा, तो आपण लाडूत तसाच घालणार आहे. आणि हा जो उरलेला जास्त डिंक आहे त्याला बारीक करून घ्यायचा. हे डिंकाची पटकन पूड होते, हाताने चुरला तरी त्याची पूड होऊ शकते. याचप्रमाणे सगळा डिंक मी बारीक करून घेते. हा खलबत्त्यात बारीक केलेला डिंकाची पूड आणि हा बाजूला काढून ठेवलेला डिंक, हे सगळं खारीक खोबऱ्याचं थंड झालेल्या मिश्रणात घालायचं. खमंग भाजलेली खसखस अगोदरच मी कुटून घेतली होती, ती घातली. आता काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, पिकांचे तुकडे आणि हे पिस्त्याचे तुकडे हे सगळं त्यात घातलंय. आता त्यामध्ये अर्धा जायफळ किसून त्याची पूड करून घेतली, ते घातली. एक टेबलस्पून सुंठ पावडर घातली. हे सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. हे लाडूसाठी मिश्रण तयार आहे. पाक करायला घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये हा सुरीने बारीक केलेला गूळ घातलाय. त्यामध्ये लगेचच चार टेबलस्पून पाणी घालायचं आणि गूळ वितळवून घ्यायचा. गूळ फक्त वितळवायचाच आहे आपल्याला, त्याचा पाक करायचा नाही. हे पहा, गूळ वितळलेला आहे, तो फक्त चिकट लागला पाहिजे. हे दोन्ही बोटात धरल्यावर चिकट लागतोय. आता त्यामध्ये तूप घालायचं. ते सगळं दोन्ही एकत्र मिस मिसळून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण खारीक खोबऱ्याचं त्यामध्ये घालायचं.
आणि ते पटपट मी मिसळून घ्यायचं. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं. गूळ सगळ्या याच्यात मिसळला पाहिजे, गुळाचं पाणी, आणि लाडू वळायला घ्यायचे. गुळाचा पाक केला नाही त्याच्यामुळे मिश्रण थंड झालं तरी आपले लाडू वळता येतात. अगदी शेवटचा लाडू पण आपण आरामशीर वळू शकतो. इथं मी छोटे छोटेच लाडू करते. हे पहा, हा पहिला लाडू आपला वळून झाला. याच पद्धतीने लाडू करून घेते. हा शेवटचा लाडू, हा पण अगदी सहज वळता येतोय. हा पहा, शेवटचा लाडू पण वळून झाला. एवढ्या मिश्रणाचे सव्वीस सत्तावीस लाडू झाले. हे खारीक खोबऱ्याचे लाडू प्लेटमध्ये सर्व केले. त्याच्यातला एक लाडू मी तोडून दाखवते. अगदी सहज तुटला जातोय. खायला एकदम मऊ झालेत आणि चवीला तर एकदम भारी लागतात. हे खारीक खोबऱ्याचे लाडू दोन तीन महिने छान राहतात, खराब होत नाहीत. खारीक खोबऱ्याचे लाडू पौष्टिक असल्यामुळे आवर्जून हिवाळ्यात केले जातात आणि ते शक्तिवर्धक असल्यामुळे बाळंतपणात पण खाल्ले जातात. लाडू बाळंतणीसाठी करायचे असतील तर या मिश्रणात एक चमचा मेथीची पूड घालून लाडू करायचे. मग कशी वाटली ही साधी सोपी पद्धत डिंक घालून केलेल्या खारीक खोबऱ्याच्या लाडूची? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.